आणि ओळख करून जाणून घ्यायला आवडेल. नाव काय आहे? कोच कोण आहे केला?
मी नामदेव लक्ष्मण सानप आणि आमच्या मिसेस शारदा नामदेव सानप.
जी.
आम्ही 7 तारखेपासून कॉल जॉईन केला आहे.
हा.
आणि आम्हाला या संदर्भात जो गायडन्स केला आहे ते आमचे मित्र संतोष वानखेडे साहेब
येस. वा, क्या बात है. येस.
यांनी आम्हाला या संदर्भात जरा माहिती दिली.
हा.
कारण आम्ही एका प्रवासामध्ये आमची भेट झाली होती मुंबई प्रवासादरम्यान, अशी आमची भेट होती.
अच्छा.
परंतु प्रवासादरम्यान आमची इतकी घट्ट मैत्री झाली त्या प्रवासादरम्यानच की त्याचं रूपांतर आम्ही मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर आज या ह्याच्यामध्ये आणि त्याचा
येस. आरोग्य फॅमिलीपर्यंत.
हो, आणि त्यानंतर कसं आहे, त्या आरोग्याविषयी त्यांचा इतका मला फायदा झाला आहे की 7 तारखेपासून तर आतापर्यंत साधारण 3 किलो वेट लॉस केला आहे.
हा. क्या बात है. So nice, so nice. Namdev sir, आपण बाय बॅकग्राऊंड काय काम करता?
मी शेती करतो सर.
वा, सो गुड, सो गुड. क्या बात है. जगाचा पोशिंदा, क्या बात है सर. येस. आणि आपल्यासोबत ताई पण आहेत. तर सर सांगितलं तर आपण 7 तारखेपासून जॉईन झाला आहात.
हो.
म्हणजे अजून आपल्याला एक महिनाही पूर्ण नाही झालाय, बरोबर?
नाही झालं.
Yes sir. तर आपण डाएट प्लॅन आणि आपला हा पूर्ण वर्कआउट आणि कन्सिस्टन्सी ठेवली आहेत का? फॉलो करता?
नक्की सर, नक्की.
हो.
Yes yes.
हा सर, मग काय रिझन होतं की आपल्याला कोचनी इन्व्हाइट केल्यामुळे आपण इकडे आलात, की आपल्याला काय आरोग्याच्या बाबतीत डिसऑर्डर्स होत्या, हेल्दी राहायचं होतं, फिट राहायचं होतं, काय कारण होतं?
हेल्दी म्हणजे माझं थोडंसं वेट वाढलेलं होतं.
अच्छा.
हा, चांगलं म्हणजे 86 पर्यंत, 85 86च्या दरम्यान माझं वेट राहायचं आणि मला शुगरचा प्रॉब्लेम आहे. गेली 10 ते 12 वर्ष शुगरचा प्रॉब्लेम आहे.
ओके सर, हा, शुगरची आपल्याला काही गोळी सुरू आहे का? कधीपासून औषधं घेत आहात शुगरची?
औषधं मला गेली 10 वर्षापासून सुरू आहे.
अच्छा. Yes. तर सर, आपण प्रॉपर आपला डाएट प्लॅन फॉलो करत आहात आणि आपण वजनाच्या बाबतीत 2 kgचा फॅट लॉस पण केलेला आहात. हे जे सर आपलं सुरुवातीला असतं, येस, तर ते वॉटर फॅट असतं, अगदी 3 ते 4 kg पर्यंत म्हणूया.
कॉल करायला.
आणि सुरुवातीला वॉटर फॅट गेल्यानंतर थोडंसं फॅट लॉस होताना आपल्याला आपला प्रॉपर डाएट, आपली अगदी स्लीप असेल, आपलं पाण्याचा इंटेक असेल किंवा आपण कॅलरी मॅनेजमेंट खूप सारं कॉन्सन्ट्रेट करावं लागणार आहे. आणि आपले कोच ते करून घेतात आणि you are to lucky, इतके छान कोच लाभलेत. येस. आणि सर, इथे आपण फक्त वेलनेसमध्ये काम करतो. आपल्याला निरोगीपणा टिकवायचा आहे आणि आपली लाईफस्टाईल चेंज केली जाते. तर इथे कोणीही डॉक्टर्स नाही आहेत. आपले कोच आपल्याला नेहमी सांगत असतील आणि नक्की फॉलोअप घेत असतील. पण आपण इतके एक्सायटेड दिसलात, त्यामुळे स्पॉटलाइट झालेला आहात आणि अनुभव घेतो आहात सर. सर, ओव्हरऑल अनुभव कसा आहे आपला, कसं वाटतंय कॉलबद्दल, काय सांगाल?
सर नमस्कार. हां.
खूपच खूपच म्हणजे खूपच. पहिलं काय व्हायचं, जाग तर यायची 5 वाजता, परंतु जाग आल्यानंतर परत समजा कुत्र्यांना फिरून आणलं 5 मिनिटामध्ये की परत आपण बेडवरती पडून लोळत राहायचं.
होत आहे.
आणि त्याचा परिणाम असा व्हायचा की 7 वाजेपर्यंत लोळणं, त्यानंतर शेतीच्या कामामध्ये आपण दूध आहे, दुग्ध व्यवसाय आहे आमचा, मग त्याच्या मग वर्कर्स येणार, त्यांना कामं समजावणं, त्याच्यामुळे याच्यामध्ये 10 वाजेपर्यंत वेळ चालला जायचा.
Yes. बरोबर.
पण त्याच्यामध्ये वर्किंग काहीच होत नव्हतं. पण तो जसा वानखेडे साहेबांबरोबर मी कनेक्ट झालो, याच्यामध्ये कनेक्ट झालो, म्हणजे त्यांचे जे फॉलोअप करण्याचे, ऍक्च्युली ते फौजी रिटायर आहेत, पहिल्यांदा फौजमधून आलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे त्यांचा कॉल बरोबर 5:32, 5:37 या टायमाला कॉल येतो, आले का नाही? म्हणजे ती एक प्रकारची त्याला काय म्हणतो प्रेमाची जी हे आहे ती इतकी मला 5 वाजून 2 मिनिटांनी जरी उठलं तर मग त्यांचा फोन येण्याची वाट पाहतो मी.
Yes, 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 yes. ते एक आपलं रुटीन होऊन गेलंय.
आणि
अगदी खरं आहे. सर, मला एक विचारायचं आहे की आपण ऑलरेडी शेतकरी आहात, शेतीमध्ये काम करतात. पण मग हे सगळं असताना आपल्याकडून छान असा व्यायाम किंवा शरीराचा व्यायाम होत असेल किंवा शारीरिक कष्ट केले जात असतात शेतामध्ये. मग या कॉलवरती आल्यानंतर आपल्याला काय वेगळेपण जाणवतंय किंवा हा कॉल असणं का आवश्यक आहे असं वाटतं आहे? काय सांगाल?
कसं आहे, शेतीमध्ये काम करत असताना असं वाटतं की आपल्याकडून वर्किंग होत आहे, परंतु प्रॉपर वर्किंग आहे, प्रॉपर वर्किंग ते होत नसतं.
वेगळं.
कारण ते गरज म्हणून आपण करतो, ते प्रॉपर त्या पद्धतीने होत नसतं. आणि हे जे आहे आपलं जे वर्किंग होत आहे, सकाळचा जो टायमिंग आहे आमचा 5 ते 6चा टायमिंग, आपला 6 ते 7चा टायमिंग, तो इतकं परफेक्ट आहे की त्यामध्ये आपल्या शेतातून घाम, आपल्या शेतातून आणि दिवसभरासाठी इतकं फ्रेश.
येस. हो.
आणि सकाळी सकाळी ते फ्रेश घेणे म्हणजे ते पहिले आपली चहाची सवय सुटली.
येस.
मी पहिलं पहिलं लेमन टी बनवून स्वतः मी प्यायचो सकाळी सकाळी, मला आदत होती, ग्रीन टी प्यायचो.
जी, जी.
पण त्याचा परिणाम काय झाला की सगळं सुटलं गेलं आणि आता फ्रेश.
ते बसा ना.
दोघंही आम्ही फ्रेश होतो.
अगदी खरं आहे.
का?
त्यानंतर ज्या पद्धतीने तुम्ही सांगता डाएट जे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, आपले वानखेडे साहेब सांगतात, त्याला आम्ही फॉलो करू राहिलो आणि त्याचा परिणामही आम्हाला दिसला, उत्साह राहिला.
बरोबर आहे. येस. अगदी.
म्हणजे रात्री कधी कधी ड्रायव्हिंग केली समजा आता 800-800, 1000-1000 किलोमीटर मला कधी कधी जावं लागतं, माझे काही काम असतं, म्हणजे शेतीमध्ये आमचे काही बिझनेस आहेत,
हो, हो. हां.
तर ते करण्यासाठी कधी कधी प्रवासही करावा लागतो.
अगदी खरं.
तर तो प्रवास करताना म्हणजे पहिलाही ऍक्च्युली मी ते इंटरेस्ट म्हणून करायचो किंवा मूड होता म्हणून मी ड्रायव्हिंग करायचो, पण आता जे आहे तो उत्साह कंटिन्यू राहतो.
बरोबर. बरोबर. खूप छान सर. नक्की आपण सांगितलं शेतकरी असतो आपण जरी तरी आपण शेतात काम करतो, पण आपल्याला शरीराला पूर्ण बॉडीचा वर्कआउट होतो जेव्हा कार्डिओ मध्ये आपण करतो आणि त्याचबरोबर खानपानावरती आपल्याला कॅलरी मॅनेजमेंटवरती लक्ष देऊन आपल्याला ते शिकवलं जातं आणि ते करून घेतलं जातं. सोबत मॅडम पण आहेत. मॅडमना काय अनुभव आहे, काय कसा अनुभव येतोय, काय सांगतील? मॅडम, आपला काय अनुभव आहे? आपण ही 7 तारखेपासून जॉईन आहात का?
हो, 7 तारखेपासून आम्ही दोघे पण जॉईन आहे.
छान छान. खूप खूप आपल्या दोघांचं कौतुक आहे आणि स्वागत पण तितकंच आहे. आणि असं कपल आहे तो सफल आहे आपण म्हणतो नेहमीच. मॅडम, कसं वाटतंय आपणाला, काय सांगाल?
खूप छान वाटतंय, म्हणजे एकदम फ्रेश वाटतंय. पहिले एकदम थोडासा आळस वगैरे भरपूर असायचा, तर जसं हे तेव्हापासून अजिबात आळस वगैरे, दिवसभर एकदम फ्रेश वाटतंय.
हा.
Yes. आणि सरांसाठी आपण कॉल जॉईन केला आहात की आपल्याला ही आवड होती किंवा आपल्याला काही डिसऑर्डर्स आहेत म्हणून आपल्याला हा कॉल जॉईन करायचा?
मी केलं म्हणजे दोघांनी मिळून केलं, तर मग सरांसाठीच केलंय खास करून ते.
येस, इसीलिए ते बोलते हैं हम की कपल है तो सफल है. आणि खरंच नामदेव सरांसाठी आपण ही जोडीने आणि गोडीने वर्कआउट करत आहात. आणि एक वेळेला ज्या वेळेला आपण घामाची अंघोळ करतो किंवा स्वेटिंग बाथ करतो, बॉडीला डिटॉक्स करतो आणि ते खूप गरजेचं आहे. आता जस्ट आपण एक अनुभव ऐकला, आईमध्ये झालेलं आरोग्याचं परिवर्तन पाहून मुलीने एंट्री मारली आणि जी स्वतः मुलगी स्टाफ नर्स आहे आणि गीता मॅडमनी आपला अनुभव आता आपण शेअर केला, ऐकला. त्यामुळे हाच बदल करायचा आहे आणि मी रॉयल वेलनेस एक खूप छान आणि मोठं मिशन घेऊन चाललेलं आहे, त्याचा आपण हिस्सा आहात. तर असे जोडून राहा मॅम आणि दर महिन्याने आपला अनुभव शेअर करत राहा. आपणामध्ये होणारे बदल नक्की ते पॉझिटिव्ह असतील आणि आपल्याला पुन्हा एकदा आरोग्यासाठी शुभेच्छा देत आपली रजा घेतो. Thank you.
Thank you.